मी मीरा भाईंदर शहरातील सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. जगविख्यात चित्रकार पद्मश्री आदरणीय वासुदेव कामतजी जे आपल्या मीरा भाईंदर शहरामध्येच राहतात आणि त्याचबरोबर आमचे सिनेटचे सदस्य महादेव जगतापजी यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कला दालनातील स्टडी सेंटरचं आज आपण उद्घाटन केलं. प्रामुख्यानं मी ज्या ठाण्यातून लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा निवडून नगरसेवक म्हणून गेलो होतो, त्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये मी आमचे चिंतामणराव देशमुख यांच्या नावानं एक अकॅडमी चालू केली होती. धर्मवीर दिघे साहेब यांच्या प्रेरणेतनं ती अकॅडमी चालू होती आणि त्याचं आता मोठं स्वरूप झालं आहे. अनेक I S, I P S, I R S त्यांनी घडवलेले आहेत आणि ती संकल्पना डोक्यात ठेवलं आणि मी आमदार झाल्यानंतर आधीपासून सांगत होतो की मीरा भाईंदर से मध्ये सुद्धा असे मला विद्यार्थी घडवायचे आणि गेल्या नऊ वर्षापासूनच्या मेहनतीनंतर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कला दालन हे आता उभं राहत आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीला हे कलादालन पूर्णपणे लोकार्पण त्याचं होईल. परंतु स्टडी सेंटर तयार झालं होतं आणि त्या स्टडी सेंटरचा फायदा ह्या मीरा भाईंदर शहरातील विद्यार्थ्यांना व्हायला हवा असं मी जगताप जे आहेत सिनेट सदस्य त्यांना सांगितलं. तेच चिंतामणराव देशमुख म्हणजे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्था ते बघतात आणि त्यांनी ते मान्य केलं आणि ते स्टडी सेंटर कसं असावं अशा पद्धतीची आम्ही रचना केली आणि मीरा भाईंदर शहरातून किमान शंभर विद्यार्थी दरवर्षी या स्टडी सेंटरच्या माध्यमातून घडवायचे आणि त्यांना लेक्चर द्यायचं, जेवढं प्रशिक्षण त्यांना घ्यायचं ते प्रशिक्षण द्यायचं अशी मी संकल्पना मांडली आणि त्यांनी त्याला होकार दिला. आपण नवीन वर्षापासून ती सुरुवात पण करणार आहोत. परंतु मी आनंदी ह्या गोष्टीचा आहे की वासुदेव कामत सारख्या एका मोठ्या व्यक्तीनं ह्याचं लोकार्पण केलं आहे आणि मीरा भाईंदर शहरातील हजारो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि काही जास्त खर्च नाही. महापालिकेच्या माध्यमातून ही वास्तू चालू होत आहे. ह्या वास्तूमध्ये विविध योजनांमधून जे काही उत्पन्न होईल त्या उत्पन्नाचा काही स्रोत ह्या स्टडी सेंटरच्या माध्यमातून हे विद्यार्थी घडवण्याला भविष्यामध्ये कामाला आपल्याला येणार आहे.
आपल्याला माहिती युपीएससी युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा ही पद्धत असते. त्या परीक्षेला साधारणतः पहिले आपण रिटन टेस्ट घेतो. रिटन टेस्ट घेऊन नंतर मुलांची मुलाखत घेऊन फायनल सिलेक्शन करतो आणि त्या विद्यार्थ्यांना आपण पूर्ण प्रशिक्षण देतो.
पण असं सी डी देशमुखला आपण ह्या पद्धतीने करतो, तर ह्या पद्धती ते कशा पद्धतीने करायचं ते सर ठरवतील, त्याप्रमाणे आपण ते करूया. पण आपल्या मुलांनी, महाराष्ट्राच्या मुलांनी स्पर्धा परीक्षेमध्ये जरुरी आलं पाहिजे की ज्यामुळे की देशाचा विकास, राज्याचा विकास, शहराचा विकास जर खऱ्या अर्थाने करायचा असेल स्पर्धा परीक्षेशिवाय करणं पाहिजे.
हा, पूर्ण करा.
हा, तर यासाठी आपल्याकडे जी प्रोसिजर असेल त्या पद्धतीने आपण जाहिरात देऊन, मुलांची मुलाखत रिटर्न घेऊन, मुलाखत घेऊन त्यांचा फायनल सिलेक्शन करू आणि त्यांना आपण प्रशिक्षण देऊ.
काय काय तिथे परीक्षेमध्ये काय काय असतं?
प्रशिक्षण म्हणजे युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या ज्या परीक्षा असतात, युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा असतात. युपीएससी मार्फत महत्वाची जी परीक्षा असते ते सिव्हिल सर्व्हिस एक्झाम, नागरी सेवा परीक्षा. नागरी सेवा परीक्षेमध्ये साधारणतः बावीस परी बावीस पद असतात. पहिले जे असते I S असते, I P S असते, I R S असते, इंडियन फॉरेन सर्व्हिस असते, I R S असतात, रेल्वेच्या सर्व्हिस असतात, पोस्टच्या सर्व्हिस असतात, टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस असतात. अशा प्रकारच्या परत अंदमान निकोबार द्वीपचे असतात, पॉंडिचेरी असतात. अशा एकूण ग्रुप ए आणि ग्रुप बी अशा ज्या तेवीस प्रकारच्या परीक्षा असतात, ह्या परीक्षेच्या माध्यमातून आपण देशसेवा चांगल्या करू शकतो. आणि ह्या परीक्षेचा लागणारा जो सिलेबस आहे युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, त्याची आपण तयारी मुलांची
बच्चों को लेंगे, बच्चों को मीरा कसा प्रकार त्याचा फायदा मिळतो?
नाही, मुला मीरा भाईंदर किंवा सगळ्याच मुलांना हा जर तुम्ही मनापासून जर अभ्यास तीन वर्ष मेहनत केली शंभर टक्के तुम्हाला फायदा. फक्त तुम्ही प्रामाणिक मेहनत केली पाहिजे. त्यासाठी आपण आता मुंबई विद्यापीठावर एक एमओयू कॅप तयार केलेला आहे. त्या एमओयूच्या माध्यमातून जर तुम्ही बारावीपासून first year, second year, third year तीन वर्ष जर बेसिक तयारी केली तर नंतर प्रिलिम एक्झाम तुम्ही नक्कीच युपीएससी परीक्षा क्रॅक करू शकता.
मला खूप आनंद होतो इकडे येऊन. मी स्वतः एम पी एस सीची परीक्षा देणार आहे, तर मला खूप आनंद होतोय की मला बाहेर न जाता स्वतःच्या शहरात हे शिक्षण घेता येत आहे. माझा खूप वेळही वाचतोय आणि तो वेळ वेळ मी शिक्षणात घालवू शकते. मी सरांचे खूप आभार मानते की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी एवढा विचार केला आहे आणि माझ्यासारखे अनेक विद्यार्थी त्यांचे खूप खूप आभार मानतील. मी आता तीन वर्ष तरी स्वतःच प्रॅक्टिस करते, मी कुठल्याही क्लासेसला जात नाही आहे. त्यामुळे सरांच्या या योगदानामुळे मला आता इकडे येऊन तरी शिक्षण घेता येईल.
म्हणजे आता तुझं स्वप्न साकार होणार आहे प्रताप सरनाईकांच्यामुळे.
हो, मला नक्की खात्री आहे की मी इकडे येऊन ते बोललेत की ते लेक्चर्स पण ठेवणार आहेत, तर त्याचा आमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना खूप लाभ होईल.